खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींना पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. बघा, तर तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तुमची प्रतीक्षा आता संपलेली आहे. संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा, बहिणींची अखेर प्रतीक्षा संपलेली आहे. एप्रिलचा जो हप्ता आहे तो बँक खात्यात जमा होणार. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली महत्त्वाची अपडेट. तर संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो, पुढे तर एप्रिल महिन्याचा तुमचा जो 1500 रुपये हप्ता आहे आणि तुम्हाला हा हप्ता खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. मोठे अपडेट पाहायला मिळत आहे. पुढे बघा, थेट बँक खात्यात हप्ता जमा झालेला आहे. पुढील 2 ते 3 दिवसात ही प्रक्रिया पूर्ण होईल आणि सर्व पात्र लाभार्थी थेट त्यांच्या खात्यात प्राप्त होईल. या माध्यमातून महिलांच्या आर्थिक सशक्तीकरणासाठीचा सरकारचा संकल्प अधिक दृढ केला जात आहे, असेही त्या म्हणाले आहेत. बघा, आणि पुढे बघू शकता, बहिणींची अखेर प्रतीक्षा संपलेली आहे. तसेच पुढे बघा, लाडक्या बहिणींसाठी पुढील 2 ते 3 दिवसांमध्ये ही प्रक्रिया पूर्ण होऊन सर्व पात्र लाभार्थी बहिणींना त्यांच्या खात्यात म्हणजे त्यांच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. या माध्यमातून महिलांच्या बँक खात्यामध्ये हे सशक्तीकरणासाठी सरकारचा संकल्प अधिक दृढ केला जात आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत एकनाथ संभाजी शिंदे साहेबांनी ही महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे. बघा, तुम्हाला डायरेक्ट मेसेज आलेले नाहीत, डायरेक्ट तुम्ही बँकेत जा, बँकेत जाऊन तुम्ही डायरेक्ट पैसे काढू शकता. अशा प्रकारे तुम्हाला मेसेजसुद्धा आलेले नाही, डायरेक्ट तुमच्या खात्यामध्ये हे पैसे आलेले आहेत. आणि ही आताची सर्वात मोठी खुशखबर आहे, सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. सर्व महिला खुश झालेल्या आहेत, कारण त्यांना शासनाने लवकरात लवकर पैसे जमा करायला सुरुवात केलेली आहे. आणि पुढे बघा, तुम्ही तसेच पुढे बघू शकता की लाडक्या बहिणींना पैसे जमा होण्यास विलंब झाल्याची माहिती समोर येताच आता आदिती तटकरे मॅडमांनी लवकरच महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार असल्याची माहिती दिलेली आहे. त्यामुळे महिलांची प्रतीक्षासुद्धा संपणार आहे. तसेच पुढे बघा, हप्ता उशिरा मिळण्याचे कारण काय आहे. पुढे बघा, कारण तुम्हाला इथं सांगतो मी कारण काय आहे. तर हप्ता उशिरा मिळण्याचे कारण, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थी महिलांना महिन्याअखेरीस 25 तारखेपर्यंत पैसे मिळतात. एप्रिल महिन्यात पैसे मात्र खात्यात जमा केलेले नाहीत, त्यामुळे महिलांना या खात्यात महिन्यात पैसे जमा करण्याची प्रतीक्षा आहे. मात्र एप्रिल महिना जो आहे हा आर्थिक वर्षापासून सुरुवातीपासूनच आहे, वर्षापासूनच महिना असल्याने तुम्हाला जे पैसे आहेत ते खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात. त्याचं महत्त्वाचं कारण इथं बघू शकता, महिलांना सरकारकडून दर महिन्याला 1500 रुपये लाभ दिला जात होता. बघा पुढे आणि देण्यात येतो. तर ज्या लाडक्या बहिणींना PM किसान सन्मान निधी योजने आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचे एकूण 12,000 रुपये मिळतात, अशा महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून केवळ 500 रुपयाचा लाभ दिला जाणार आहे. बघा, मोठी अपडेट आहे. आणि राज्यातील ज्याची उत्सुकता लागली होती, अखेर राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी एप्रिलचा सन्मान निधी कधीपासून बँक खात्यात जमा होणार याची माहिती संदर्भात महत्त्वाची अपडेट दिलेली आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची आणि ऑथेंटिक अपडेट आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ज्या लाभार्थी महिला आहेत त्या महिलांना सरकारकडून 1500 रुपयांचा धनलाभ देण्यात येत आहे. तर त्या लाडक्या बहिणींना PM किसान सन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचे एकूण 12,000 रुपये मिळतात आहेत. त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून दर महिन्याला केवळ 500 रुपयाचा लाभ दिला जात आहे. बघा, दर महिन्याला फक्त त्यांना 500 रुपयाचा लाभ दिला जाणार आहे. आणि ही सर्वात मोठी गुड अपडेट आहे, सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त पूर्ण बघायचा आहे. तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून रोज मी नवीन माहिती आणि नवीन अपडेट देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत. ज्याची उत्सुकता होती ती उत्सुकता संपलेली आहे. लाडक्या बहिणींना ज्या अखेर महिन्याचा हप्ता आहे तो संपलेला आहे. बालविकास मंत्री जे आहेत आदितीताई तटकरे यांनी एप्रिलचा सन्मान निधी बँक खात्यात जमा केलेला आहे. बघा, तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींना राज्य शासनाकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थी महिलांना दर महिन्याला 1500 रुपये धनलाभ देण्यात येतो. तर त्या लाडक्या बहिणींना PM किसान निधी सन्मान निधी म्हणून 12,000 रुपयेसुद्धा दिले जात होते. तर अशा प्रकारे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत शासनाने हे महत्त्वपूर्ण पाऊल उचललेले आहे आणि सर्व बहिणींना बँक खात्यामध्ये फायनली जो हप्ता आहे तो उशिरा झालेला आहे, परंतु सर्वांच्या खात्यामध्ये हे पैसे आलेले आहेत. लवकरात लवकर तुम्ही बँकेत जाऊन पैसे काढून घ्या. तर ही आताची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. सर्व महिला आनंदी झालेल्या आहेत, सर्व महिला खुश झालेल्या आहेत. परंतु त्यांना बघा 2100 रुपये देण्यास सांगण्यात आले, परंतु 1500 रुपये आलेले आहेत, समजून घ्या. 1500 का होईना परंतु त्यांना आलेले हीच त्यांच्यासाठी मोठी खुशखबर आहे, मोठी अपडेट आहे. 2100 रुपयेसुद्धा तुम्हाला लवकरात लवकर मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला ताईंनो. आणि जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. म्हणजे तुम्हाला आपल्या चॅनलवर असेच ऑथेंटिक अपडेट आणि नवीन माहिती आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळतात. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला. आणि जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.